लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटा संचलित आदर्श पब्लिक स्कूल सी बी एस सीमध्ये मराठी राजभाषा गौरव दिन अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात मराठी अस्मितेचा मानबिंदू कविवर्य ज्येष्ठ साहित्यिक कुसुमाग्रज तथा वि वा शिरवाडकर आणि लोकनेते हनुमंतराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आदर्श महाविद्यालयाच्या मराठी विभागाच्या प्रमुख डॉक्टर मानसी जगदाळे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रशालेचे उपप्राचार्य संतोष मेनन यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोनल पाटील यांनी केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुंदर असे स्वागतगीत सादर केले. यावेळी इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी अमृता पवार, दिव्या शहा यांनी मनोगते व्यक्त केली. त्याचबरोबर इयत्ता दुसरीतील विद्यार्थिनी वेदा बुधावले हिने छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा सादर केला. तर इयत्ता सातवीच्या सिद्धार्थ महाडिक ढोलकीच्या साहाय्याने म्यानातून उसळले तलवारीची पात या गाण्यावर वाद्य वाजवले. तसेच इयत्ता चौथीच्या व दुसरीच्या मुलांनी सुंदर असे नृत्य करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी प्रशालेचे उपप्राचार्य संतोष मेनन यांनी सर्वांना मराठी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. हा मराठी राजभाषा दिनाचा कार्यक्रम प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर राजेश ओहळ यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत देखण्या पद्धतीने घेण्यात आला. संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील सर यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. यावेळी या कार्यक्रमाला पर्यवेक्षक किरण कांबळे, राजश्री चव्हाण, मराठी विभाग प्रमुख सर्जेराव कांबळे, संगीत शिक्षक चंद्रकांत सदाकळे, कला शिक्षक अमोल वाळवेकर, सपना पाटील, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या दिनाचे औचित्य साधून चला लिहिते होऊ या उपक्रमांतर्गत प्रशालेमध्ये पत्रलेखन, निबंधलेखन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या. या कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचालन अभय कांबळे यांनी केले, तर आभार तन्वी देवकर हिने मानले. प्रशांत कांबळे, Agrani News, vita.